आज शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उजनी धरणाचे सकाळी नऊ वाजताचे अपडेट्स आलेले आहेत. सध्या उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, धरण किती भरलं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. तर आता वळूयात बातमीकडे. आज सकाळी नऊ वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये एकोणतीस हजार चारशे सदोतीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. आज सकाळी सहा वाजताच्या अपडेटनुसार उजनी धरणात एकतीस हजार चारशे ब्याऐंशी क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात एकूण नव्याण्णव पूर्णांक बावन्न टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा पस्तीस पूर्णांक शहाऐंशी टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या सहासष्ट पूर्णांक त्र्याण्णव टक्के भरला आहे. मागील तीन तासात उजनी धरण एक टक्क्यांनी वधारलं आहे.